sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
कोकण रेल्वेच्या दुपदरीकरणाचा विषय मागील अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे. कोकण रेल्वेचा पसारा हा रोहा ते ठोकूर अशा तब्बल सातशे चाळीस किलोमीटर अंतरापर्यंत पसरलेला आहे. मात्र या मार्गावरील रोहा ते वीर मार्ग वगळता अन्यत्र दुपदरीकरणाची कामे पूर्ण झालेली नाहीत. परिणामी कोकण रेल्वेची वाढत्या गर्दीला सामावून घेण्याची क्षमता कमी होऊ लागली आहे. मुंबईस्थित कोकणवासियांचे कोकणात जाताना प्रचंड हाल होतात. तर उशिरा ट्रेन धावणे, जादा ट्रेन नसणे, मर्यादित थांबे अशा समस्या दुपदरीकरण नसल्याने समोर येत आहेत. त्यातच आता कोकण रेल्वेवरील दुपदरीकरणाबाबत कोणताही प्रस्ताव नसल्याचे माहितीच्या अधिकारातून स्पष्ट झाले आहे.
Konkan Railway मार्ग संपूर्ण देशातील सर्वाधिक प्रवासी घनता असलेला मार्गांपैकी एक आहे आणि विशेष म्हणजे हा मार्ग एकेरी आहे. बहुतांश मार्ग हा एकेरीच असून केवळ रोहा ते वीर या सेहेचाळीस ते सत्तेचाळीस किलोमीटर मार्गाचे दुहेरीकरण सुरेश प्रभू रेल्वे मंत्री असताना त्यांच्या कार्यकाळात सुरू झाले होते आणि पुढे पाच वर्षानंतर दोन हजार एकवीस मध्ये ते पूर्ण झाले. पण त्यानंतर आज तागायत या मार्गाचा दुहेरीकरणाची कोणतीही बातमी किंवा कोणताही प्रस्ताव नाही असे आम्हाला समजले. दोन हजार एकोणीस मध्ये एकशे एक्केचाळीस किलोमीटर मार्गाचा टप्पा दुहेरीकरणाचा प्रस्ताव कोकण रेल्वेने बोर्डाला सादर केला होता, परंतु तो पुढे पंतप्रधान कार्यालय आणि केंद्रीय <clears throat> अर्थ मंत्रालय आणि त्यानंतर संबंधित राज्य शासनांकडे आर्थिक सहभागासाठी पाठवण्यात आला, परंतु राज्यांनी आर्थिक सहभाग देण्यास नकार दिल्यामुळे तोही प्रकल्प रद्द करण्यात आला. तोपर्यंत दोन हजार तेवीस वर्ष उजाडले होते आणि त्यानंतर आलेल्या <clears throat> अधिकाऱ्यांनी पुन्हा दुहेरीकरणाच्या प्रयत्नांना सुरुवात केली असे कानावर आल्यामुळे मी माहितीच्या अधिकारात ती माहिती मागवण्याचा प्रयत्न केला, परंतु मला हल्लीच <clears throat> असा कोणताही प्रस्ताव नसल्याचे उत्तर मिळाले. कदाचित तो प्रस्ताव भक्कम कागदी प्रस्ताव तयार झाला नसावा, त्यामुळे त्यांनी असे उत्तर दिले असे असे मी मानतो. परंतु ते जर खरे असेल तर एकूणच कोकण रेल्वेचे दुहेरीकरण व्हायला अजून बराच अवधी लागेल हे त्यातून स्पष्ट होते आणि तोपर्यंत प्रवाशांना अपुऱ्या गाड्या, कमी थांबे अशा त्रासाला सामोरे जावे लागेल. आदरणीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली मागील दहा वर्षात रेल्वेमध्ये आमूलाग्र बदल झालेले आहेत. बऱ्याच ठिकाणी दुहेरी मार्गाचे तिहेरी चौपदरीकरणही झालेलं आहे आणि बरेचसे नवीन मार्गही बांधण्यात आले आहेत. त्यातली काही काही प्रकल्प त्यांच्याच कार्यकाळात <clears throat> प्रस्तावित होऊन काम सुरू होऊन पूर्णत्वासही गेलेले आहेत. परंतु कोकण रेल्वे हा एकमेव विभाग हा भारतीय रेल्वेचा संपूर्णपणे मालकी अंग नसल्यामुळे त्यात गोवा, महाराष्ट्र, कर्नाटक, केरळ हे चार राज्य शासनही आर्थिक सहभागी असल्यामुळे तिथे कोणतेही <clears throat> सुधारणेचे काम घ्यायचे असेल तर संबंधित राज्य शासनांकडे केंद्रीय मंत्रालयाकडून आर्थिक सहभागाची मागणी केली जाते आणि त्या त्या राज्यांच्या आर्थिक परिस्थितीनुसार ते निधी मिळण्यास कधी वेळ लागतो किंवा कधी नकार मिळतो. त्यामुळे इथलं एकूणच बांधकाम हे मागील पंचवीस वर्षापासून तसेच आहे, त्यात काही बदल झालेला नाही. म्हणून ह्यात जर आधुनिकीकरण आणायचं असेल आणि झपाट्याने पायाभूत सुविधांचा विकास कोकण रेल्वे मार्गावरील करायचा असेल तर हा संपूर्ण हे महामंडळ या मार्गासहित भारतीय रेल्वेत विलीन होणे आवश्यक आहे आणि त्यासाठी संबंधित राज्य शासनाने त्यांचे समभाग हे केंद्रीय रेल्वे मंत्रालयाच्या स्वाधीन करायला प्रक्रिया सुरू करणे करण्याची गरज आहे. तसा तशी संमती गोव्याने दाखवलेली आहे. इतर राज्यांनीही त्याप्रमाणे पुढाकार घेऊन त्या प्रस्तावाला संमती दिल्यास कोकण रेल्वे भारतीय रेल्वेत विलीन होऊन केंद्रीय अर्थसंकल्पातून या सर्व गोष्टी होऊ शकतील. यासाठीच कोकण विकास समिती आणि अखंड कोकण रेल्वे प्रवासी सेवा समिती महाराष्ट्राच्या वतीने गेल्या दोन वर्षांपासून कोकण रेल्वेचे भारतीय रेल्वेत विलिनीकरण व्हावे यासाठी प्रयत्न सुरू आहेत. त्याचाच एक भाग म्हणून दुहेरीकरणाची सद्यस्थिती काय आहे हे जाणून घेण्याचा प्रयत्न मी केला होता आणि त्यातून जी काही मागणी माहिती समोर आली ती मी आपल्यासमोर मांडली आहे.
कोकण रेल्वेच्या दुपदरीकरणाबाबत कोकण विकास समितीचे सदस्य अक्षय महापदी यांनी नुकताच माहितीच्या अधिकाराखाली विचारलेल्या प्रश्नातून धक्कादायक बाब समोर आली आहे. अक्षय महापदी यांनी बारा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी कोकण रेल्वेच्या दुपदरीकरणाबाबत माहिती विचारली. त्यानुसार दुपदरीकरणाबाबत कोणताही प्रस्ताव नसल्याचे रेल्वे मंत्रालयाकडून सांगण्यात आले. फक्त कोकण रेल्वेच्या रोहा ते वीर या सेहेचाळीस पॉईंट आठ किलोमीटर पर्यंत रेल्वे मार्गाचे ऑगस्ट दोन हजार एकवीस रोजी दुपदरीकरण पूर्ण झाले आहे. तर अन्य भागात टप्पा दुपदरीकरण किंवा पूर्ण दुपदरीकरणाचा कोणताही प्रस्ताव नसल्याचे रेल्वेने दोन वेळा स्पष्ट केले आहे. त्यामुळे कोकण रेल्वे मार्गाचे पूर्ण दुपदरीकरण स्वप्नच राहणार का, असा प्रश्न समोर येत आहे.
कोकण रेल्वेचे दुपदरीकरण झालं पाहिजे ही भूमिका बरोबर आहे आणि ते दुपदरीकरण झालंच पाहिजे. दोन भाग हे होते, मुद्दे होते की कोकण रेल्वेचं दुपदरीकरण व्हावं आणि कोकण रेल्वेचं विद्युतीकरण व्हावं. माननीय सुरेश प्रभू साहेब रेल्वे मंत्री असताना कोकण रेल्वेचे विद्युतीकरणाचं काम पूर्ण झालं आणि त्यामुळे रेल्वेच्या व्यवस्थापनात किंवा रेल्वे चालवताना प्रवाशांना त्याचा खूप फायदाही झाला. पुढच्या काळात जर दुपदरीकरण झालं तर रेल्वेवर होणारा जो आता गाड्या चालवताना जो ताण येत आहे तो ताणही कमी होईल, गाड्याही वेळेवर येतील, गाड्यांचं प्रमाणही वाढेल, म्हणजे गाड्या अजून गाड्या धावतील त्या त्या मार्गावर आणि लोकांनाही चांगली सेवा आपण देऊ शकतो. फक्त आता मुद्दा असा आहे की केंद्र सरकार सद्यस्थितीत कोकण रेल्वेचं विलिनीकरण भारतीय रेल्वे व्हावं म्हणून प्रयत्नशील आहे आणि उद्या जर भारतीय रेल्वे विलिनीकरण झालं तर त्याचा फायदा सर्वांनाच होईल. परंतु ते विली विलिनीकरण होत असताना तिचे दोन ते तीन तुकडे करून विलिनीकरण होऊ नये अशी आमची के आर सी एम्प्लॉईज युनियनची मागणी आहे. सामान्य जनतेचीही तीच मागणी आहे. कोकण रेल्वेचं विलिनीकरण करताना जर तो स्वतंत्र कोकण रेल्वे झोन तयार करून जर विलिनीकरण झालं तर सर्व दृष्टिकोनातून त्याचा फायदा होईल आणि जर तुकडे करून केलं तर भविष्यात दुपदरीकरण होईल का, गाड्या वाढतील का, अजून काय सुधारणा होईल का, याच्यावर खूप मोठं प्रश्नचिन्ह आहे. तर आमची विनंती राहील रेल्वे प्रशासनाला, केंद्र सरकारला की कोकण रेल्वेचं विलिनीकरण करणं हा एक भाग असू शकतो किंवा कोकण रेल्वे महामंडळ ठेवून ते महामंडळ सक्षम करणं, त्याला ताकद देणं, त्याची ताकद वाढवणं हाही भाग असू शकतो. तर दोन्ही माध्यमातून प्रयत्न करावेत आणि कोकण रेल्वेची जी सेवा आहे ती चांगल्या प्रकारे लोकां लोकांना मिळावी.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency A C non A C rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क एक्क्याण्णव पंच्याहत्तर अकरा शून्य दोन शून्य दोन, चौऱ्याण्णव एकवीस चौदा चोपन्न चोवीस, शहाऐंशी शून्य शून्य त्र्याहत्तर शून्य सात शून्य शून्य. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला. sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg चोवीस तासला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg चोवीस तास सदैव तुमच्यासोबत.